श्री गजानन माहात्म्य अध्याय 4 ते 6. अथ चतुर्थाध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नम. श्री सरस्वते नम. हे आदिशक्ती श्रीपीठे पाही मज कृपादृष्टे सकलाहुनी वरिष्ठे माऊलिये नम. असे घडले एके दिनी श्री समर्थ प्रातःकाळी उठोनी बालमेळा सवे घेऊनी चिलीम प्याया बसले. श्री समर्थ बंकट म्हणती द्यावे चिलीम माझे हाती, आली मज तलफ ती चिलीम पिण्याची. तंबाखू चिलिमीत भरुनी दिली समर्था वदनी, म्हणे विस्तव आणा जणी पेटविण्यासी. श्री जानकीरामाचे घर पाहोनिय समोर, तेथे चालून गेली पोर विस्तवा कारणे. जानकीरामा पोरे म्हणती द्या विस्तव समर्थाप्रती, गजानन चिलीम पिती तरी त्वरा करा. वदला जानकीराम त्यास आज अक्षय तृतीया दिवस, विस्तव देणे अशुभ खास सणासुदीशी. बंकट वदला नम्र होऊनी नको संतासी अपमानी, येईल कृपा घडोनी संताची तुझवरी. म्हणे जा लाग रस्त्यानी ऐसा संत मी ना मानी, बोलला गर्वात येऊनी जानकीराम तो. जानकीरामाची गर्ववाणी गेली समर्था कळोनी, म्हणती या रे सर्व मिळूनी चिलीम पेटवूया. चिलिमेचे वरती लावा रे नुसती काडी नुसती, नको विस्तव वा बत्ती मज लागुनी हो. खूण समर्थांची जाणोनी नुसती काडी वर ठेवूनी, आपोआप ती गेली पेटूनी विस्तवाविना. पाहुनी समर्थ लीला भक्त मेळा चकित झाला, जय गजानन कल्लोळा केला तयानी. जानकीराम तो गर्वानी उर्मटपणे गेला बोलूनी, ही जादू गारुड्यावाणी बुवाबाजी असे. जानकीरामाची दर्पोक्ती श्रवणी हसले श्रीपती, पुढे झाली कैसी गती ते श्रवण करावे. अक्षय तृतीयेच्या दिनी जानकीराम सदनी आत्तजन बैसले भोजनी अपूर्व सोहळा तो. दिली पात्रे वाढूनी वर स्वादिष्ट चिंचवणी, परी त्यात अळ्या पडूनी अनर्थ झाला. क्रोध नातेवाईका येऊनी गेली पात्रावरी उठूनी, बोलले त्यास धिक्कारुनी अळ्या पाहुनिया. म्हणे जानकीराम देवा माझ्यावरी का कोप व्हावा, श्री संत गजानन कावा हा खचित असे. म्हणे दयाळा गजानना आलो मी तुमच्या शरणा, तुमची सत्ता जाणल्याविना अपमानिले मी. श्री गजानना दयाघना करावी क्षमा या अज्ञाना, घालवा अशुद्धपणा चिंचवण्याचा. माझ्या गर्विष्ठ या मनी दुष्ट विचार येऊनी, गेले विपरीत घडोनी महापातक. भक्त विनंती श्रवुनी श्रीसमर्थ हर्षले मनी, केली शुद्ध चिंचवणी कृपाप्रसादे. समर्थ सांगती खुणेनी नासले नव्हते चिंचवणी, सडके तुझे विचार म्हणून ऐसे घडलेसे. जाता विकल्प निघुनी झाले शुद्ध चिंचवणी, ऐसा अगाध करणी गजाननाची असे. चंदूस म्हणती गजानन देई कान्होला आणून, उतरंडीत कान्होले दोन असती तुझ्या. चंदू म्हणे बायकोस देई कान्होले गजाननास, पाही आपल्या उतरंडीस नाही म्हणू नको.
कान्होले करण्यास महिना गेला उलटुनी जाणा, आता कोठुनी सांगाना कान्होला आणू. परी समर्थांचे सांगणे खोटे नाहीस होणे, उतरंडीत पाहे म्हणे पुन्हा एकदा. उतरंडीत पाहता दोन कान्होले दिसता, आनंद झाला भक्ता त्या समयासी. त्रिकालाचे ज्ञान ठेवती श्री गजानन, सिद्ध झाले यावरून श्रोतेजन हो. माधव नामे चिंचोलीचा कावला कर्जाने साचा, विचार केला आत्महत्येचा मनामध्ये हो. समर्थास आली दया त्याची, इच्छा मनी दर्शनाची, श्री कृपेने मती पालटली साची सहजची हो. जीवनाशी कंटाळला उपोषण करू लागला, भक्तगण विनवती त्याला भोजन करावया. परी अन्नपाण्याविन कैसे जगेल जीवन, जवळ आले मरण माधवचे त्या. समर्थांनी मध्यरात्रीस घेतले अकराळ विक्राळ रूपास, माधव लागला पलायनास त्या स्थळापासुनी. प्रपंची दुःखाला परमार्थी भ्याला, अधोगतीस पावला माधव तो. न प्रपंच धड केला परमार्थ नाजमे त्याला, उपदेश समर्थांनी केला माधवासी. प्रपंचात कर्ज काढूनी उत्पन्न गेले कमी होऊनी, अब्रू जाता दुःख मरणाहुनी होत असे हो. संसार संपूर्ण नासला जो कर्जबाजारी बुडाला, परी सद्गुरूशी शरण आला तरुणोपाय होई. आल्या जन्माचे सार्थक भक्ती भगवंताची नेक, आत्मजागृतीचा मेख मुख्य असे हो. संसारी हारला जरी प्राप्त केला श्रीहरी, अजिंक्य तो साचारी सर्वांमध्ये. आत्महत्येचा विचार सोडून गेला गजानन शरण, केले जन्ममरण निवारण सद्गुरु कृपे. माधवासी उद्धरिले शुद्ध आचरण कथिले, मोक्षपदासी नेले समर्थांनी त्याला. इति श्री गजानन पारायण अहंकार नष्ट करून, दासफुले करतो लेखन चतुर्थाध्याय गोड हा. अथ पंचमोऽध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. नमो श्री गणनायका, हे जगतोद्धारका, विघ्न विनाशका, हे दुःखांतका नमो. हे विश्वाचिया तारका, भक्त प्रतिपालका, हे विश्व संचालका, चैतन्य रूपाय नमः. श्री गजाननाचे मनात एके दिनी सहज येत, वसंत पूजा करण्यात सांप्रत खुणविती ते. समर्थ इच्छेप्रमाणे आले असे हो घडून, स्वयं आले ब्राह्मण वैदिक आचरणाचे. केले वसंत पूजन दिली दक्षिणा पूर्ण झाले समर्थ प्रसन्न पूजन होता ते. पिंपळगावी शिवमंदिरी चालून गेले गजानन हरी, समाधी लावण्याची आस अंतरी पूर्णत्वास नेली. मांडुनी पद्मासन बैसले समाधी लावून, शिवमंदिरी गजानन श्रोतेजन हो. गुरे चारणारी पोरे गेली शिवमंदिरी सारे, गजानन प्रेमभारे पाहू लागले हो. गुरख्यांनी प्रेम आदरे करून हाका मारल्या जोराने, परी समाधी अभंग पूर्ण समर्थांची असे. नैवेद्य भाकरीचा योगिया पुढे ठेवला साचा, हिरव्या मिरच्यांचा ठेचा आवडीने बहु. परी समर्थ नाहीच हलले, पाहुनी त्यांचे नवल केले, पिंपळगावी कळविले गुरख्यांनी. गावातील भक्त मंडळी एक होऊनी सगळी, योगिया बघू लागली कौतुकाने बहु. समाधीस्थ गजानन घेतले त्यांनी उचलून, पालखीत ठेवून मिरवणूक काढली. भजनाच्या गजरात जयजयकार करीत मिरवले पूर्ण गावात योगियासी त्या. पिंपळगावी रमले ते श्री गजानन ते भले, शेगाववासी दुःखी झाले त्या समयासी. शेगावेच्या बाजारात लोक पिंपळगावचे सांगत, योगी आमच्या गावात प्रकटले असती. बंकटलालासी कळले पिंपळगावी पोचले, गजानना घेऊनी आले शेगावासी.
एके दिनी भटकत अडगाव शिवारात गेले गजानन महंत सहज भावे. जाऊनी भास्करा म्हणती जल पाजा मजप्रती तहान लागली अति प्राण कंठाशी आला. श्री भास्करा वदले त्यासे जल नसे या ठिकाणी कोरडा परिसर जलाविणा झरे आटले ते. अकोली जहागीर परिसरात घडले हे प्रत्यक्षात भास्कर वदले शिवारात दुष्काळ पडला असे. गजानन गेले गरदाडात झरे शोधू लागले आत करणी घडवली अघटित त्या समयासी. धन्य गजाननाची करणी गरदाडात आणले पाणी तो चमत्कार पाहुनी भास्कर शरण गेले. सोडूनी जहागीरदारी भक्त बनले खरोखरी धन्य गजानन हरी अगाध करणी असे. साक्षात रले भास्करासी जल निर्मिले गरदाडाशी करू लागले गुरुभक्तीसी भास्कर पाटील. ओळख दिली सत्यत्वाची बंधने तोडली प्रपंचाची कृपा होता गजाननाची भास्करावरी. इति श्री गजानन पारायण भास्करा साक्षात्कारले पूर्ण दास फुले करतो लेखन पंचमोध्याय गोडहा. अथ षष्ठोऽध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे आदिमाया शक्तिके कविजन कौतुके चैतन्य शक्तिके नमः. हे चैतन्य घना गजानना तुझच करीतसे प्रार्थना फलश्रुती द्यावी पारायणा भक्तजनांच्या. बंकटा स्वार्थी भक्तांची ओळख लीला रचली सुरेख श्री गजाननाने अलौकिक बंकटासी. इच्छाशक्तीचा दाता समर्थ गजानन स्वतः करता आणि करविता भक्तांचा जो असे. बंकटाचे मनी विचार आले सहजपणी मक्याचे कणीस भाजूनी गजानना द्यावे. बंकट स्वतःहुनी आले समर्थास घेऊनी मळ्यात आले चालुनी कणसे खावया. चिंचेच्या वृक्षाखाली कणसे मक्याची भाजली धूर आगीचा वर खाली चहूकडे पसरला. आगे मोह झाडावर माशा उडाल्या सत्वर पळून गेले भक्त दूर गजानना सोडूनी. एकटा बंकट धावला गजानना समीप आला काटे अंगातील काढू लागला गजाननाच्या. पेढे खावया सर्व येती संकटकाळी दूर जाती बोध दिला करुनी कृती बंकटाशी. कुंभक योग साधुनी काटे काढले अंगातुनी ऐशी अगाध करणी गजाननाची असे. पाहुनी समर्थ शक्ती नवल भक्तजन करती धन्य बंकटासी म्हणती त्या समयासी. खावयासी पेढे स्वार्थी भक्त सगळे एकनिष्ठ आगळे बंकटलाल ते. हाच बोध घ्यावया घडवली ही किमया स्वार्थी भक्ती जात सेवया श्रोते सज्जन हो. श्री संत नरसिंगा भेटी आले गजानन आकोटी करती अध्यात्म गोष्टी गूढत्वाच्या. वृक्षवेली घनदाट पाहुनी थाटला मठ श्री नरसिंह संत श्रेष्ठ एकांत साधती. प्रपंच आणि परमार्थी निवेदन करती यथार्थी श्री गजानन समर्था. श्री नरसिंह मुनी संसार करुनी भक्ती करणे सुळावरची पोळी खाणे व्यवहार आणि परमार्थ साधणे अशक्य बहु. श्री नरसिंह गजानन प्रती ऐशा अनुभूती सांगती हितगुज दोघे करती आपसात ते. संसारी कर्म खोटे परमार्थी सत्य मोठे दोघांचा मेळ कोठे होईना कधी. भक्ती करता देवाची तुटी होय संसाराची बंधने तुटती स्वार्थाची मोक्ष लाभत असे. भक्तियोग सांगती श्री नरसिंहाप्रती श्री गजानन श्रीपती त्यावेळी करावया. श्री गजानन आल्याची वार्ता आकोटात साची पसरली बहु मोलाची क्षणार्धात. परंतु पावले अंतर्धान श्री संत गजानन दर्यापुरा समीप येऊन थबकले हो. शिवर गावामाजी सूर्यदेवास नित्यपूजी ब्रजभूषण प्रातःकाळी रोजी भक्तीने बहु. त्याचा करती उद्धार श्री गजानन भास्कर ब्रजभूषण करी नमस्कार गजानन मार्तंडा. सूर्योपासक वज्रभूषण देऊनी आशीर्वचन गेले निघून या वना श्री समर्थ गजानन. भक्तांचा करण्या उद्धार भूलोकी त्याचा अवतार प्रकटले श्री शिवशंकर श्री गजानन रूपे. अकोल्यात राजराजेश्वर गजानन रूपात श्री शंकर साक्षात दर्शन दिले खरोखर मजलागी. ही माझी अनुभूती भक्तास्तव प्रकटती दिली मजशी प्रचिती श्रोतेजन हो. जय गजानन करिता गजर पेंडीतुनी ध्वनी हर हर श्री गजानन सिद्धेश्वर दर्शन झाले. इति श्री गजानन पारायण ग्रंथ. समर्थ असता संकटग्रस्त दूर पळाले स्वार्थी भक्त षष्ठमोध्याय गोड हा.